भारतीय बौद्ध महासभा व वंचित बहुजन आघाडीच्या वतीने बोधगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन हे राज्यव्यापी आंदोलन धाराशिव या ठिकाणी संपन्न. या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभा व वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. या प्रसंगी जिल्हाधिकारी यांना शिष्टमंडळाने निवेदन दिले. V B A Dharashiv news, आपला आवाज आपली बातमी.
झालाच पाहिजे. भारतीय बौद्ध महासभेचा वंचित बहुजन आघाडीचा बाळासाहेब बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
हमार मुक्त विहार झालंच पाहिजे. हॅलो, रद्द करा, रद्द करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, केंद्र सरकारचं, केंद्र सरकारचं, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, वंचित बहुजन आघाडीचा.
बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो.
रद्द करा, रद्द करा.
आंबेडकर आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
इकडेच घ्या. साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
भीमराव आंबेडकर साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
बुद्ध विहार मुक्त महाबोधी बुद्ध विहार ब्राह्मण मुक्त महाबोधी बुद्ध विहार ब्राह्मण मुक्त.
झालंच पाहिजे. झालंच पाहिजे.
केंद्र सरकारचं, केंद्र सरकारचं, बिहार सरकारचं, बिहार सरकारचं.
धिक्कार.
Okay okay okay.
बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी भारतीय बौद्ध महासभा वंचित बहुजन आघाडी यांच्या संयुक्त विद्यमाने वरिष्ठांच्या आदेशानुसार आदेशाप्रमाणे आज धाराशिव शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती अस्थि पुतळ्यापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत बिहार सरकार केंद्र सरकारचा जाहीर निषेध करत या ठिकाणी बिहार बिहारमधील तथागत गौतम बुद्धांची कर्मभूमी असलेल्या महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचा भाग म्हणून या ठिकाणी निवेदन सादर करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयात नूतनच आलेले जिल्हाधिकारी पुजारा श्री पुजारा यांना सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी निवेदन सादर केलं. या निवेदनाच्या माध्यमातून तथागताची कर्मभूमी असलेल्या महाबोधी महाविहार या ठिकाणी अर्थात बोधगया येथे एकोणीसशे एकोणपन्नासला बिहार सरकारनं जो ॲक्ट लागू केलेला आहे, जो बी टी ॲक्ट आहे, हा ॲक्ट बौद्धांवर अन्याय अत्याचार करणारा आहे. भारताच्या संविधानातील अनुच्छेद तेरा आणि अनुच्छेद पंचवीस व सव्वीसचं अनु उल्लंघन करणारा हा कायदा आहे. त्यामुळे मागच्या जवळपास सत्तर ते ऐंशी वर्षामध्ये सातत्यानं महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी आंदोलनं राबविण्यात आली. आजही ते आंदोलन या ठिकाणी चालू आहे. मागच्या जवळपास सव्वीस ते सत्तावीस दिवसापासून महाबोधी महाविहार या ठिकाणी जगभरातील भिक्खू, धार्मिक चळवळीचे कार्यकर्ते, धम्म अभ्यासक त्या ठिकाणी आंदोलन करत आहेत. सबंध महाराष्ट्र आणि देशभरामध्ये सुद्धा या आंदोलनाला पाठिंबा म्हणून सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावरती हे आंदोलन आजचं राबविण्यात येत आहे. या आंदोलनास भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडीचे सर्व वरिष्ठ पदाधिकारी, प्रभारी, निरीक्षक, जिल्हाध्यक्ष व सर्व तमाम कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित झालेले आहेत. आजच्या या निवेदनाच्या माध्यमातून देशाच्या महामहिम राष्ट्रपती यांना कळविण्यात आलेला आहे की एकोणीसशे एकोणपन्नासचा बी टी ॲक्ट रद्द करावा. या बी टी ॲक्टनं बौद्धांवरती जो अन्याय अत्याचार केलेला आहे, वैदिक प्रणित हिंदू संस्कृतीचा अतिक्रमण जे मागच्या सत्तर ऐंशी वर्षामध्ये महाबोधी महाविहारावरती चालू आहे, ते अतिक्रमण थांबविण्याला थांबविण्यात यावे, ते त्यासाठी तो कायदा रद्द करावा. त्याचबरोबर भारताच्या संविधान पंचवीस आणि सव्वीस प्रमाणे या ठिकाणी महाबोधी महाविहाराचं संपूर्ण प्रबंधन, व्यवस्थापन, मॅनेजमेंट ही बौद्धांच्या ताब्यात द्यावी. या दोन प्रमुख मागण्या घेऊन या ठिकाणी हे सर्वांच्या वतीनं निवेदन सादर करण्यात आलेलं आहे. जय भीम, जय भीम, नमो बुद्धाय.